आणि ह्या असा पंचायतन मंदिर महाद्वार. हे बघा मंडळी, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम मस्त सुंदर स्वच्छ असा. बघा, ह्या साईबाबा मंदिर, गणपती मंदिर, हनुमान मंदिर, त्याच्यानंतर महादेवांचं मंदिर आणि भवानी मंदिर, अशी पाच मंदिरं असतात. तर मी ह्या पहिलाच मंदिर क्षेत्र पंचायतन क्षेत्र मंदिर क्षेत्र असा बघितलं आहे की जिथे पार्किंग फ्री असा, पाणी फ्री असा, चहा फ्री असा आणि मंदिरात प्रवेश पण फ्री असा. त्याच्यामुळे असे सगळे गोष्टी फ्री भेटलेल्या ह्या पहिलाच देवस्थान मी बघितलं आहे. त्याच्या बाजूक शिवसागर फूड मॉल असा, हॉटेल असा, प्युअर व्हेज. तर तिथे आम्ही इलो जेवणासाठी. मग आता पूर्ण तर आम्ही मागवला पनीर टिक्का मसाला आणि मशरूम टिक्का मसाला आणि रोटी. मग आता यशने आमका सजेस्ट केलेला असं या. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी संदीप गावडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. सगळ्यात आधी सगळ्यांका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळींनो, मी आज तुमका दाखवतलोय श्री क्षेत्र पंचायतन देवस्थान नढाळ. तर तिकडे एकसारखी पाच मंदिरं असतात, पाच वेगवेगळ्या देवांची. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मी व्हिडिओ सुरुवात करतोय. तर मंडळी, आमच्यासोबत असतात आज अंकिता, सुजल, काय करा रे, चिव आणि यश.
हाय.
आज पाच जण आम्ही जातो. बघू आता, लेट झालो जरा, ट्रेन जाता. तर मंडळी नो, हे बघा, पनवेलवरून इल्यावर इथून आमका लेफ्ट भेटलो, नढाळला जाऊ. ते नक्की कुठे आहे?
पुढे ना.
हा हा लेफ्ट भेटलो. तर तुमका इकडे यायचं असलं तर कर्जतवरून बस आणि पनवेलवरून बस पकडू शकता. दोन्ही ठिकाणी सेम अंतर असतं. तो वरती कुठलं तरी गड हा. हे बघा,
ते वरती डॅम आहे.
हे बघा असा
म्हात्रे चॅरिटेबल संस्था.
इकडे मी असं ऐकलं की पार्किंग फ्री असा, त्यामुळे टेन्शन नाही. या त्यांचा स्कूल असा मस्त.
पार्किंग फुल आहे का?
पार्किंग पूर्ण खाली असा. आज असं गुरुवार, सॉरी बुधवार, त्यामुळे एवढी काही गर्दी नाही ना.
इथे इथे.
तर मंडळी आम्ही फायनली पोचलो पंचायतन देवस्थान नढाळ येथे. हे बघा इकडे आम्ही गाडी पार्किंग केली. गाडी पार्किंगसाठी फ्री असा, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. आणि ह्या असा पंचायतन मंदिर महाद्वार, ते चप्पल स्टँड असा, ते चप्पल काढून तिकडे हातपाय धुवा धुवा. तर मंडळी नु आम्ही चप्पल वगैरे काढली स्टँडवर आणि हातपाय धुतले. आता मंदिरात जातो. ह्या असा त्यांचा प्रवेशद्वार. प्रवेशद्वारावर दोन हत्ती असत. ती आली का रे? हे दोन प्रवेश प्रवेशद्वारावर दोन हत्ती असत. हे त्यांची माहिती असा. जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था पनवेल, श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ. असं चला,
हा, काय वाजले?
ऊन भरपूर आहे. आम्ही जरा लेट येलो. वाजले आता किती? साडे अकरा. हे बघा इथून मंदिर बारा वाजले. हा बारा वाजले.
हे बघा मंदिर मंडळी, ह्यो पहिलो आम हे असा दीपस्तंभ. ते चला तुम्ही आतमध्ये दर्शन घ्या. हे बघा या मंदिर असा आणि सगळी मंदिरं सेम असत, फक्त मूर्ती आतमध्ये वेगवेगळी आणि असे क्रॉस असतात सगळे, म्हणजे एका वेळी तुम्ही सगळी मंदिरं बघू शकता. बघा तर ह्या पहिला मंदिर असा साईबाबांचा, आपण साईबाबांचं दर्शन घेऊ. हे बघा, दोन द्वारपाल असतात मस्त. साईनाथ महाराज की जय. हे बघा साईबाबांचं मंदिर, साईबाबांची मूर्ती आहे मस्त. आणि मेन म्हणजे सगळी साफसफाई असते इकडे, भरपूर जण भक्त भाविक येतात इकडे. चला पुढच्या मंदिरात, साईबाबांचं मंदिर आपण बघितलं. पुढचं मंदिर असा मयुरेश्वर गणेश मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर असा. दोन इकडे पण द्वारपाल असत, कासव असा. हे बघा सेम मंदिर सेम स्ट्रक्चर, फक्त मूर्ती वेगळी, सेम टू सेम गणपती मंदिर. मस्त गणपती बाप्पाची मूर्ती असा इकडे. हे बघा मंडळी, असे भक्तगण येत असतात. बाहेर पण सगळीकडे सेम स्ट्रक्चर असतं. होय तर मंडळी गणपती बाप्पाचं दर्शन झाला. आता श्री संकटमोचन हनुमान मंदिर, सेम मंदिर सेम स्ट्रक्चर, मूर्ती फक्त वेगळी.
हॅलो, बाहेर आलोय जरा. हा सांगते.
हनुमान मंदिर, हनुमान बाप्पाची मूर्ती मस्त सेम डिझाईन केलेलं आहे सगळं, मस्त केलं आयडिया. आणि असे क्रॉस आहेत सगळी मंदिर.
आता काय फोटो फोटो
<laughs> मंडळी, आता आम्ही आता नहाट हनुमानचं दर्शन घेतलं. आता श्री नढाळेश्वर महादेव मंदिर, इकडे नंदी असा, बाकी सगळ्या ठिकाणी कासव होतं ना, इकडे नंदी आणि कासव दोन्ही पण असा. ह्या मंदिर मस्त एकदम सेम मंदिर, फक्त शिवलिंग आता खाली असा. हे बघा, शिवलिंग आता खाली असा, मस्त मंदिर आहे. आणि आरशातून पण दिसतं सेम स्ट्रक्चर. शंकराची पिंड मस्त मोठी, आणि त्या आरशातून पण दिसतं बघा. हे बघा ते मंदिर. चला पुढच्या, मस्त नंदीची मूर्ती आहे इथे. आणि आता ह्या शेवटचा पाचव्या मंदिर श्री भवानी माता मंदिर, इथे पण कासव देवता असत. बघा भवानी मातेची मस्त सुंदर मूर्ती असे इथे, एक नंबर, अतिसुंदर. शेवटचा मंदिर पंचायतनमधला पाच नंबरचा. चिव कसा आहे हे बघा मंडळी, मस्त मंदिर असं एक नंबरचा.
आणि इकडे एक मस्त तुळशी वृंदावन असा, बसाक वगैरे असा. हे बघा तुळशी वृंदावन. आणि इथे एक परत स्तंभ असा, त्याच्यावर हनुमान विराजमान असत. आणि हे बघा इकडे आजूबाजूचा परिसर.
ह्याच्यावरती या, ह्याच्यावरती वाईट.
हे बघा आपण अशी पाच मंदिरं बघितली. या पाचव्या नंबरचा भवानी मातेचं मंदिर, त्याच्यानंतर महादेवांचं मंदिर, इकडे हनुमंताचं मंदिर, गणपतीचं मंदिर आणि मग साईबाबांचं मंदिर. अशी पाच मंदिरं क्रॉस असत, जेणेकरून एका रांगेत सगळी मंदिरं दिसावी. हे बघा, हे बघा मंडळी, वेगवेगळी शिल्प पण बनवलेली असतात साईबाबा भक्तांसमवेत. व्यास महर्षी गणपती महाभारत सांगताना, गणपती महाभारत तर गणपती शिवपार्वती व कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा प्रसंग, श्री सरस्वती माता, श्री काली माता, मस्त शिल्प कोरलेली असतात इथं. एक नंबर मस्त सिमेंटमध्ये कोरलेली असतात. श्री योगेश्वर भगवान श्रीकृष्ण. आणि इथे शिल्पकारांचं नाव पण दिलेलं असं आहे बघा, शिल्पकार अरुण कारेकर. यांचा मोबाईल नंबर पण असा, कोणाक असं बनवचं असलं तर वगैरे त्याच्यासाठी. पण ही मस्त कलाकृती आहे. अरुण कारेकर सर शिल्पकार मस्त काम केलं, एक नंबर. हे बघा इथे अशी पाचही मंदिरं दिसतात. हे बघा पाचही मंदिरं दिसतात इथून. हे बघा मंडळी, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम मस्त सुंदर स्वच्छ असा. आणि अशी पाच मंदिरं एकत्र बनवण्याचा उद्देश माका वाटतं की सगळ्या देवांचा एकत्र एका वेळेस दर्शन व्हायचा आणि गाववाल्यांका जिकडे तिकडे जायची गरज नाही त्याच्यासाठी. तर म्हात्रे सरांचा खूप खूप धन्यवाद की त्यांनी असं वेगवेगळ्या प्रकारची नवीन नवीन मंदिरं बनवलेली असत. आणि हे बघा इकडे भक्त निवास असा आराम करूसाठी. तर इकडे त्यांचे उत्सव वगैरे होतात इकडच्या गावातले, नढाळमधले आराम करूसाठी. ते भक्त दमलेले असत. <laughs> काय घेते हे बघा इकडे पावसात माका वाटतं इकडे पावसात इकडे पाणी वगैरे सोडतच असतले. हे बघा मस्त केल्याने बनवल्याने. इकडे पुजारी निवास, इकडे ग्रंथालय पण असं यात. बघा ह्या साईबाबा मंदिर, गणपती मंदिर, हनुमान मंदिर, त्याच्यानंतर महादेवांचं मंदिर आणि भवानी मंदिर, अशी पाच मंदिर असतात. तर मंडळी आम्ही जातो आता खाली कॅन्टीनमध्ये. बघूया कॅन्टीनमध्ये काय असं. हा बघा इकडे त्यांचा लेफ्ट साईडला खाली सभागृहाच्या खाली कॅन्टीन असं. या बघा इकडे त्यांच्यानी असं बनवलं स्ट्रक्चर, मस्त पावसात भारी वाटतं. कॅन्टीनमध्ये बघूया काय आहे. कॅन्टीन आहे. मंडळी न्हू इकडे तुमका स्वस्तमध्ये वडापाव पण भेटतले, दहा रुपये एक वडापाव, पाणी आणि चहा फ्री असा इकडे. हे बघा बघू शकता तुम्ही. हे माझ्यासाठी एक कप घ्या, इकडे या. हे बघा चहा फ्रीमध्ये असा इकडे. बघा कुठल्याच देवस्थानात तुम्ही गेलात कधी कुठे चहा फ्री भेटायची नाही. नाश्ता फक्त विकत घ्यावं इथे, बाकी चहा फ्री असा. हे बघा दहा रुपये एक वडापाव फक्त. चला मंडळी आम्ही नाश्ता केलो. या त्यांचं कार्यालय हा ग्रंथालय असा इकडे, आणि खाली कॅन्टीन असा, वरती सभागृह असा, आणि हे इकडे वरती पाच मंदिर असत. बघा आपण इथला ग्रंथालय बघूया. बघा या ग्रंथालय असा इकडे. बघा छोटे छोटे मूर्ती असतात मस्त मस्त वारकऱ्यांचे.
बैलगाडी पण आहे छोटीशी. इकडे पण पुस्तकं असतात वेगवेगळ्या प्रकारची. या साईडला त्यांचं कार्यालय असं. नको खोलू, ढकलायचं आहे साईडला, नाही उघडत, राहू दे. हे बघा मंडळी, श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ संकल्प सिद्धी. या मंदिर जा असा जा म्हात्रे यांनी गाववाल्यांसाठी असा बांधलेला असा की एका ठिकाणी सगळ्यांका सगळ्या देवांचं दर्शन होतं आणि वेगवेगळ्या वारात वेगवेगळ्या देवाचं दर्शन घेऊ शकतो तिकडे सगळे. चला मंडळी, आम्ही आता जातो घराक. दर्शन झालं मस्त. आज बुधवार असल्यामुळे एवढी गर्दी नव्हती, तरी पण लोक येतात. तर श्री मंदिर पंचायतन क्षेत्रामध्ये नक्की या, कारण इकडे मस्त मंदिरं बनवली आहे, सेम कन्स्ट्रक्शनची पाच मंदिरं. आणि इकडे मी एक गोष्ट बघितलं आहे की जी चार मंदिरं असतात त्यांचे झेंडे ऑरेंजमध्ये असतात आणि महादेवाचं मंदिर असा त्याचं त्यांचा झेंडो व्हाईट असा, कारण महादेवांका व्हाईट फुल व्हाईट सफेद रंगाच्या सगळ्या गोष्टी आवडतात. तर मी ह्या पहिलाच मंदिर क्षेत्र पंचायतन क्षेत्र मंदिर क्षेत्र असा बघितलं आहे की जिथे पार्किंग फ्री असा, पाणी फ्री असा, चहा फ्री असा आणि मंदिरात प्रवेश पण फ्री असा. त्याच्यामुळे असे सगळे गोष्टी फ्री भेटलेल्या ह्या पहिलाच देवस्थान मी बघितलं आहे. तर पनवेल मुंबईवाल्यांनी नक्की इथे येऊन भेट द्यावा आणि मंदिराचं दर्शन, देवांचं दर्शन घ्या. चला मग आम्ही जातो घराक. तर मंडळीनू आता वाजला एक, तर आम्ही आता इलो जेव. तर हे बघा, या आपलं मुंबई गोवा हायवे लागलो इथं. आता त्याच्या बाजूक शिवसागर फूड मॉल असा, हॉटेल असा प्युअर व्हेज. तर तिथे आम्ही इलो जेवणासाठी. मग आता पूर्ण प्युअर व्हेज असा हॉटेल. मंडळी कुठे बसली? बसा रे बसा. काय मागवायचं रे तू? मंडळी बाहेर गरम होत होता म्हणून आम्ही आतमध्ये बसलो ए सीमध्ये. बटर रोटीवाला वो आहे. तर आम्ही मागवला पनीर टिक्का मसाला आणि मशरूम टिक्का मसाला आणि रोटी. बघूया आता यशने आमका सजेस्ट केलेला असं या हॉटेल, राजस्थानी हॉटेल आहे म्हणून.
कमालच आहे.
आत्ता चिवचा दात पडलेलो असा.
दात आहे का जेवण?
हा
दात आहे. हे काय पनीर?
हे सगळा खा गोवायचा. माझा आवडतं हे आहे. चला मंडळींनो, आम्ही जेवतो, भूक लागली जबरदस्त. तर मंडळी आमची रोटी वगैरे खाऊन झाले. आता आम्ही मागवला दाल तडका खिचडी.
मेरा भी एक बार ऐसा हुआ था, मेरा भी एक बार ऐसा हुआ.
मस्त हॉटेल, मुंबई गोवा हायवेच्या कोपऱ्यातच हा स्टार्टिंग होता तिकडे पनवेलला.
तो बाद में देते हैं.
चला मंडळी, आमचं झालं जेवण, आम्ही जातो आता घरात. चल. तर मंडळी आम्ही आता पोचलो घरात. दुपारी भरपूर लेट झाला, त्याच्यामुळे बाहेरच जेवण दिलो. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मी व्हिडिओ इथंच थांबवतोय. धन्यवाद. देवाक काळजी.